पनवेलमध्ये एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेनेचं आंदोलन चक्का जाम पनवेल एसटी डेपोजवळ शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी एसटी भाडेवाढीच्या विरोधात तीव्र आंदोलन करत चक्का जाम केले आंदोलनाचे कारण एसटी महामंडळाने नुकतीच भाडेवाढ केली आहे या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांवर आर्थिक भार वाढला आहे असा आरोप आंदोलकांनी केला आहे आंदोलनाची तीव्रतः शिवसैनिकांनी डेपोच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी केली या आंदोलनामुळे डेपोतील वाहतूक ठप्प झाली पोलिसांचा हस्तक्षेप हा परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आंदोलकांची मागणी हा एसटीची भाडेवाढ त्वरित रद्द करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे भाडेवाड रद्द न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे ज्या सरकारने इलेक्शन पूर्वी एसटी महामंडळ हे मध्ये चालत आहे असं सांगितलं होतं ते सरकार आज इलेक्शन झाल्यानंतर एस टी महामंडळ तोट्यामध्ये आहे हे सांगत आहे कुठेतरी खूप मोठा याच्यामध्ये वाद आहे आधीच कशी काय जेव्हा तुमचं महामंडळ म्हणतं आहे की आमचं एसची प्रॉफिटमध्ये आहे तर आता तुम्ही कसं काय भाडेवाढ केली आहे फक्त ते इलेक्शन स्टँड होतं तुमचा का आधी महिलांना तुम्ही अर्धं तिकीट दिलं होतं आता तुम्ही लगेच महिलांचं पण अर्धं तिकीट काढून घेतलेलं आहे कुठेतरी पॉलिटिकल स्टँड तुमचा चालू आहे आणि मान्य नाही आहे तर तुम्ही असं करणार असाल आज गव्हर्नमेंट आज बघतोय आपण तर आज जी एस टीमुळे खूप महागाई वाढलेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई आहे तुम्ही समजा रोजच्या जीवनाच्या गोष्टीमध्ये तुमची महागाई वाढलेली आहे पगार तेवढंच आहे लोकांचा त्यांचा पगार वाढलेला नाही कर्मचाऱ्यांचा पगार वाढलेला नाही अशा वेळेला लोकांनी पैसे आणायचे कुठून तर ह्याला आम्ही विरोध आहे सरकारने त्यांचा निर्णय मागे घ्यावा सांगेल